नमस्कार, आज आपण बघणार आहे मस्त अशी पाटवड्याची भाजी. तर त्यासाठी मी एक वाटी besan घेतलं, त्यामध्ये थोडं तिखट मीठ टाकलंय चवीनुसार आणि थोडी कोथिंबीर. तर आता याला आपण घट्टसर मळून घेऊया. तर पाणी थोडं थोडंच टाकायचं आणि याचा एक घट्टसर छान गोळा मळून घ्यायचा. तर पाहू शकता मस्त असा गोळा तयार झाला आहे बनवून. तर त्याच्यावर थोडं तेल टाकायचं आणि तेल लावून हा गोळा आपण मस्त एका बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आता आपल्याला मसाल्याची तयारी करायची आहे. तर त्यासाठी मी इथं एक तवा ठेवला आहे, त्या तव्यावरती तेल टाकलं एक चमचा. तर आता आपण सगळ्यात आधी पहिलं कांदा परतून घेऊया. तर कांदा छान परतून घ्यायचा. कांदा परतत असताना यामध्ये लसूणच्या चार पाच पाकळ्या आणि अद्रकचे काही काप घेतला आहे मी, तर ते पण परतून घ्यायचं चांगलं. आता मी इथं खोबऱ्याची पावडर घेतली आहे, त्यामुळं खोबरं पावडर मी लास्टला टाकली, नाही तर मग जळून गेलं असतं खोबरं पावडर त्यासाठी. तर आता हे सर्व मी एकत्रित परतवत आहे. तर कांदा थोडा सोनेरी झाल्यानंतर खोबरं टाकलेलं आहे. तर आता हे थोडं दोन तीन मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे मी. आता याचा कलर बदलला की हे एका आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि हे संपूर्ण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं, थोडंसं पाणी घालून. तर याचं वाटण आपण बनवून घेतलं. तर आता आपण इथं patwadi बनवणार आहे. तर पोलपाटाला मी इथं तेल लावून घेतलेलं आहे चांगलं, म्हणजे पाटवडे चिकटणार नाही. तर जो गोळा आपण बनवून ठेवला होता बेसनाचा, तर तो आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर हा लाटत असताना थोडं पातळच लाटायचा, खूप असं जाडसर नाही लाटायचं आहे. तर जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं पातळ लाटून घ्यायची ही पोळी एकसारखी. तर मी व्यवस्थित लाटून घेतला आहे. आता चाकूच्या मदतीने आपण याचे काप करून घेऊयात. तर काप जास्त मोठे नाही करायचे, थोडे मीडियम आकाराचेच करायचे, कारण जेव्हा आपण ह्या पाटवड्या रस्स्यामध्ये सोडतो तेव्हा त्या आणखीन शिजल्यानंतर थोड्या फुलतात. तर त्यासाठी मी थोडे छोट्या साईजच्याच बनवलेल्या आहेत पाटवड्या. तर एका बाजूने कापून झाल्यावर दुसऱ्या बाजूने पण अशाच ह्या चौकोनी कट करून घेऊया चांगल्या व्यवस्थित. तर सर्व काही पाटवड्या आता अशाच मी इथं कट करून घेतीये. आता ह्या कट झाल्या की आपण ह्या पाटवड्या एका रस एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे. तर पाहू शकता मस्त पाटवड्या आपल्या इथं तयार आहेत कट करून. आता फोडणीची तयारी करूया. तर एका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल हलकं गरम होऊ द्यायचं आहे.
तेल गरम झालं की मग आपण यामध्ये जे वाटण बारीक के करून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये संपूर्ण टाकून घेणार आहे. आता हे वाटण चांगलं आपण तेलामध्ये परतवून घेऊया, जोपर्यंत हे चांगलं सोनेरी रंग येत नाही याला तोपर्यंत. याचा कलर पाहू शकता हळूहळू चेंज झालेला आहे. तर आता यामध्ये काही मसाले टाकूया. तर मी यामध्ये टाकले थोडी हळद, त्यानंतर धने पावडर, जिरे पावडर, त्यानंतर लाल तिखट आणि यामध्ये टाकला आहे मी किचन किंग मसाला. तर हा मसाला नसेल तर तुम्ही इथं गरम मसाला देखील वापरू शकता. तर हे मसाले टाकल्यानंतर दोन तीन मिनटं चांगलं परतवून घेऊया. त्यानंतर थोडं पाणी टाकायचं आहे. तर मिक्सरमध्ये जे काही मसाला होता लागलेला त्यामध्ये मी गरम पाणी ॲड केलं. तर मी गरम पाणी हे आधीच एका बाजूला करून ठेवलेलं आहे भाजीसाठी. तर यामध्ये गरम पाणी टाकायचं, म्हणजे कसं आहे फोडणी थंडी होत नाही त्यासाठी, आणि भाजीला तर्री पण छान येते. तर आता मी यामध्ये गरम पाणी टाकत आहे. आपल्याला रस्सा किती पाहिजे त्याप्रमाणे यामध्ये पाणी ॲड करायचं. आणि बेसनच्या पाटवड्या सोडल्यानंतर परत रस्सा दाटसर होतो, तर त्यासाठी रस्सा या भाजीचा थोडा पातळच असतो, तर मग पाणी मी जास्तच ॲड केलेलं आहे. आणि जर गरज वाटली तर परत पण आपण यामध्ये ॲड करू शकतो पाणी. तर आता यामध्ये आपण पाटवड्या ज्या कट करून घेतल्या त्या सोडून घेऊया संपूर्ण. तर सर्व काही पाटवड्या मी इथं या रस्स्यामध्ये सोडलेल्या आहे. आता यामध्ये आपण थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण पाटवड्यांमध्ये पण मीठ होतं. तर या रस्स्यात मी थोडंसं मीठ टाकून घेते आणि वरून यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची आहे. आता भाजीला छान उकळी येऊ द्यायची आणि ह्या पाटवड्या जोपर्यंत चांगल्या शिजत नाही तोपर्यंत ह्याला शिजवायचं. एक दहा ते बारा मिनटं भाजी चांगली शिजू द्यायची आहे मीडियम फ्लेमवरती. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं आहे मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर. तर आता यावर एक झाकण ठेवूया आणि भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. तर एक वेळा मधून चेक करूया आपण, जर पाटवड्या शिजल्या का नाही तर ते चेक करून घ्यायचं. तर मला भाजी आणखीन थोडी कच्चीच वाटत होती, तर मग मी आणखीन थोडं पाच एक मिनटं याला चांगली शिजवून घेतली आहे भाजीला. पाहू शकता भाजी खूप छान दिसत आहे आणि मस्त असं कलर आला आहे भाजीला.
तर परत पुन्हा मी थोडं पाच मिनिटांनी चेक केलं. तर आता छान यातल्या पाटवड्या शिजलेल्या होत्या मस्त. तर आता इथं आपली भाजी बनून तयार झालेली आहे. तर आता आपण ही एका बाउलमध्ये काढूया सर्व करण्यासाठी आणि वरून थोडी कोथिंबीर देखील टाकूया. तर ही भाजी तुम्ही भाकरी चपातीसोबत मस्त खाऊ शकता आणि बनवायला पण एकदम सोपी आहे, झटपट अशी बनते. तर नक्की ट्राय करा. तर recipe आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला subscribe पण करा. धन्यवाद.